पाटील यांना मनापासून, जोशी यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि रायगड जिल्ह्यातली कबड्डी प्रामुख्यानं ही कर्जतमध्ये होती. या ठिकाणी मानिवली टिंबू चालायची आणि जो दहा पंधरा वर्ष कबड्डीची त्यावेळची सूत्र ही कर्जतमध्ये होती. आणि नेरळ आणि अलिबाग या दोन तालुक्यामध्ये कबड्डीचा मोठा प्रभाव होता. नेरळ शहरामध्ये त्यावेळेस शहर छोटं होतं तरी नऊ दहा संघ त्या ठिकाणी असायचे. आणि जिल्ह्यामध्ये स्पर्धा होत असताना आम्ही लहानपणी बघायचो की याच्यामध्ये या कबड्डीच्या जिल्हा चाचणी स्पर्धेमध्ये नेहमी या दोन्ही भागातलं वर्चस्व आणि प्रभाव चाचणी स्पर्धेमध्ये होता. गद्रे आणि जयवंत ही दोन घराणी याच्यामध्ये प्रामुख्यानं नेतृत्व करायची आणि कबड्डीचं वेगळं एक अस्तित्व जिल्ह्यामध्ये ठेवण्याचं काम कर्जतकरांनी केलं. पण मध्यंतरीच्या काळात तुम्ही मागे पडले. अलिबाग पेण या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कबड्डी आम्ही वाढवली आणि वेगळं एक वातावरण कबड्डीचं होतं. मला वाटतं की कर्जत तालुक्यात पुन्हा या ठिकाणी कर्जत आता काय आदिवासी भाग राहिला नाहीये. कर्जत आता मुंबई जवळजवळ होत आहे आणि त्यामध्ये कबड्डी हा आपला खऱ्या अर्थानं भारतातला एक खरा गरिबांचा आणि शेतकऱ्यांचा खेळ आज ऑलिम्पिकमध्ये नेलेला आहे. ऑलिम्पिकमध्ये नेण्याचं काम माननीय शरद पवार आणि बुवा साळवी यांनी केलं. बुवा साळवींनी कबड्डीसाठी मोठं योगदान केलं होतं, नवीन पिढीला माहिती नाहीये. आणि पवार साहेबांनी गेल्या ऑलिम्पिकमध्ये कबड्डीला मोठ्या प्रमाणामध्ये स्थान मिळवून कबड्डीचं स्पर्धा त्या ठिकाणी खेळवण्यामध्ये आपण यशस्वी झालेला आहोत. मी निश्चितपणे अनिलला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की अनिल एक चांगला ऑफिसर आहे, माझा आवडता तो एक व्यक्ती म्हणून मी आणि माझे सहकारी म्हणून मी त्याच्याकडे बघतो.
त्यांनी थोडा वेळ समाजामध्ये आता दिला पाहिजे आणि सामाजिक कामामध्ये दिला पाहिजे. बायकोच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी या कबड्डी स्पर्धा भरवली, मला आनंद वाटला. खरा मी यायला टाळत होतो, पण तो दोन वेळा या ठिकाणी मला फोन केले की बाई कोणत्याही परिस्थितीत तुम्ही आलं पाहिजे, म्हणून मी आलो. परंतु या ठिकाणी वेगळ्या तऱ्हेने कबड्डीला आपल्याला मान्यता मिळालेली आहे, पण या कबड्डी स्पर्धा या मॅटवर खेळल्या गेल्या पाहिजे. तुम्ही आता बघता त्याच्यामध्ये मी सातत्यानं हाऊसमध्ये विधान परिषदेमध्ये मांडलं. गेल्या खेपेला अर्थमंत्री अजित पवार होते, त्यांनी त्याला मान्यता दिली आणि मला वाटतं की नजीकच्या काळामध्ये जिथे ग्रामपंचायतीचे मॅच असा संकल्प शासनाने केला पाहिजे, मागणी केली होती आणि ती पूर्तता मी निश्चितपणे करून घेईन असं मला वाटतं. मला एक आणखी सांगावंसं वाटतं की कबड्डीच्या या बाबतीमध्ये गावामध्ये जे वेगवेगळे चार पाच संघ असतात, आता खेळाडू वाढलेले आहेत त्यामुळे एक असं एक संघामध्ये काही भागत नाहीये, तर हे आपल्याला मॅटवर खेळले पाहिजे. मी karjat तालुक्यातल्या कबड्डी कबड्डीच्या खेळाडूंना सांगू इच्छितो, मी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि याच्यामध्ये विविध उपक्रम आपण या ठिकाणी सुरू केले आणि ते यशस्वी केले. राज्य पातळीवर नेहमी आपले आपला संघ जिल्ह्याचा हा अग्रगण्य राहिलेला आहे. मला वाटतं की जोशींनी याच्यावर पुढाकार घ्यावा, त्याला चांगला पगार वगैरे चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे त्याचं, आणि जर त्यांनी व्यवस्थितरित्या जर या ठिकाणी लक्ष दिलं तर कबड्डी चांगल्या प्रकारे या ठिकाणी वाढेल. आणि विशेषतः मला वाटतं की या निमित्तानं ज्या पद्धतीचे सामने इथे भरवले, ज्या पद्धतीचं नियोजन केलं, ज्या पद्धतीचे ग्राउंड केले आणि प्रेक्षकांना बसवण्याची जी सोय केली, आणि मला आनंद वाटतोय या आदिवासी भागामध्ये तुम्ही या पद्धतीचे सामने भरवता. मी नक्की याच्या पुढे पण तुम्हाला या ठिकाणी मी येईल. या ठिकाणी का निवेदकांनी सांगितलं, मी नेहमी अनेक जनतेचे प्रश्न माझ्या पंचवीस वर्षाच्या विधिमंडळाच्या कारकिर्दीमध्ये मी मांडले, पण बोरगावचं होणारं धरण गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी या ठिकाणी आलो होतो आणि बोरगावचं धरण जे आहे ते धरण या ठिकाणी होत आहे. मुंबई होतेच, ही मुंबई आपली जमिनी पण घेते आणि आपलं असलेलं पाणी पण घेते.
या ठिकाणचं पाणी आहे कर्जत तालुक्यामध्ये मुंबईला येणारं पाणी, जे पाणी शेतकऱ्यांच्या मालकीचं आहे, या ठिकाणच्या आदिवासी भागाच्या मालकीचं आहे, ते पाणी मुंबईकरांना नेण्याचं काम चालू आहे. मला वाटतं की भिरा भिवपुरीचं पाणी या ठिकाणी आहे, ते अडवण्याचं नियोजन राज्य शासनाने केलं पाहिजे. आणि विधिमंडळामध्ये अनेक वेळा आम्ही मांडलं, जे चिपळूणचं पाणी आहे, जे पाणी समुद्राला जातं, सात हजार कोटी देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेला सांगितले सात हजार कोटी रुपये लागणार आहे. पण आता बोगदा रेल्वेसाठी, मेट्रोसाठी ज्या नवीन अद्ययावत मशिनरी आणलेल्या आहेत त्याचा वापर करून हे पाणी आपल्याला जिवंत ठेवलेलं पाहिजे असं मला वाटतं. मी निश्चितपणे याच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करतो. बोरगाव आणि त्याच्या परिसरातले लोक आले असतील त्यांना मी सांगतो, मी पुन्हा एक आठ दहा दिवसामध्ये मी बोरगावला स्वतः येतोय. आपण अधिकाऱ्यांच्या.